1 जुलै रोजी नेवरी येथे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्र कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री डॉक्टर ए.डी. जाधव सर तसेच उपप्राचार्य श्री डॉक्टर आर. एम. पवार सर, रावे कॉर्डिनेटर डॉक्टर सी.डी. अवताडे तसेच येथील प्रोग्रॅम ऑफिसर ए.एच. पाटील, प्रोग्रॅम ऑफिसर एस.टी. माने, प्रोग्रॅम ऑफिसर व्ही. एस. शिंदे हे उपस्थित होते. यावेळी सौ प्रियांका पवार यांनी परसबाग लागवडीचे महत्त्व सांगितले. नेवरी येथे आलेल्या कृषी कन्यांनी आयोजित केलेल्या वृक्षारोपण आणि परसबाग लागवड कार्यक्रमास गावच्या सरपंच सौ प्रमिलाताई साळुंखे, CTC वांगी प्रभाग प्रमुख सौ प्रियांका पवार, कृषी सखी सौ संगीता माने, सौ विद्या कुंभार, सौ रोहिणी भोसले, सौ माहेश्वरी कांबळे यांच्यासह सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, स्थानिक शेतकरी उपस्थित होते. सौ सुगंधा पवार यांच्या सहकार्याने परसबाग लागवडीचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.